तर हॅलो ऑल, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आरोग्यवर्धक कढीपत्ताची चटणी, जी आपल्या हेल्थसाठी खूप चांगली असेल आणि सोबतच ती जेवणाची लज्जत देखील तेवढीच वाढवणार आहे. तर मग चला कशी करायची आपण ते पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर सर्वात पहिले मी इथे हे कढीपत्त्याचे जे पानं आहेत ते व्यवस्थितपणे पाण्यात भिजत ठेवलेले आहे आणि त्यानंतर आपण हे जे पाणी आहे ते आता काढून घेऊयात. आपले कढीपत्त्याचे जे पानं आहेत ते व्यवस्थितपणे या प्रोसेसमुळे स्वच्छ होतील, तसे आपण मोकळे करून घेऊयात. तर आता इथे एका पॅनमध्ये मी घेतलं आहे थोडंसं तेल, म्हणजे अगदी 1 ते 1.5 चमचा तेल घ्यायचं आहे आणि जे तेल आहे ते छान गरम झाल्यावर याच्यात आपण ॲड करणार आहोत शेंगदाणे. तर शेंगदाणे आपण छान व्यवस्थितपणे मस्त लालसर असे खमंग त्याची टेस्ट येईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर शेंगदाणे आपले छान भाजला गेल्यामुळे आपली जी टेस्ट आहे चटणीची ती छान वाढेल. तर व्यवस्थितपणे आधी भाजून घेऊयात. तर पाहू शकतात की शेंगदाणे आहे ते व्यवस्थितपणे भाजला गेलेले आहेत. तर आता सेम पॅनमध्ये जे उरलेलं तेल होतं त्याच्यात मी ॲड करते आहे खोबरं. तर खोबरं देखील आपण छान लालसर असं भाजून घेणार आहोत. तर खोबरं देखील व्यवस्थितपणे भाजून झालेलं आहे. तर आता थोडंसं तेल आपण याच्यात ॲड करूयात परत. आणि इथे मी घेतलेली आहे हरभऱ्याची डाळ. तर हरभऱ्याची डाळ देखील आपण मस्त अशी लालसर भाजून घ्यायची आहे. तर हे सगळे जिन्नस भाजल्या गेल्यामुळे त्याच्यातला पाण्याचा अंश आहे तो कमी होईल आणि ही जी चटणी आहे ती जास्त काळ टिकेल. तर हरभऱ्याची डाळ छान भाजला गेल्यानंतर याच्यात मी आता ॲड करते उडदाची डाळ. जर तुम्हाला ह्या दोन्ही डाळी घालाव्याशा नाही वाटल्या, स्किप केल्यात तरी काही हरकत नाही, पण घातल्यामुळे टेस्ट आहे ती नक्कीच छान होते, तर त्यामुळे नक्कीच आवश्यक घाला. तर उडदाची डाळ आहे ती पण छान रोस्ट झालेली आहे. तर आता मी इथे पुढे ॲड केलेलं आहे जिरं आणि लसूण, ते देखील आपण अगदी एखाद मिनिटभर परतवून घेणार आहोत. तर खूप लालसर इथे करण्याची गरज नाही. आणि आता सेम पॅनमध्ये मी ॲड करणार आहे थोडंसं तेल परत, अगदी हाफ पळी. आणि आपले जे कढीपत्ता आहे ते आपण छान व्यवस्थितपणे वाळून घेतलेले आहेत. त्याचं जे एक्सेस पाणी आहे ते काढून घेतले आणि जेवढा पण ओलावा होता तो टिपून घेतलेला आहे एका रुमालावर. सो आपण आता हे जे कढीपत्ता आहे ते छान क्रंची होईपर्यंत मस्त परतून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्यातलं जे पाणी आहे ते सगळं एक्सेस पाणी त्याच्यातलं निघून जाईल. तर पाहू शकता की छान क्रंची असे जे आपले कढीपत्ताचे जे पानं आहेत ते छान फ्राय झालेले आहेत. तर आता इथे हे एक एक जिन्नस आपण घेणार आहोत आणि एकत्रितपणे आपण हे सगळे जिन्नस आहेत ते मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत.
तर ही जी चटणी आहे ती आरामशीर 15 ते 20 दिवस टिकते, अगदी फ्रीजच्या बाहेरसुद्धा, आणि फ्रीजमध्ये जर ठेवलं तर थोडं जास्त वेळ टिकेल. तर इथे मी आता ॲड करते लाल मिरची पावडर, सोबतच धनेची पूड, नंतर मी ॲड करते इथे आमचूर पावडर, सोबतच थोडंसं मीठ आणि हे जे आपण आहे एकत्रितपणे सगळं दळून घेऊया. तर अशी आपली ही जी आरोग्यवर्धक कढीपत्त्याची जी चटणी आहे ती एकदम रेडी आहे. गरमागरम भातासोबत किंवा मस्त अगदी पोळीसोबत भाकरीसोबत खूप छान लागते आणि आपल्या केसांच्या आरोग्यासाठी कढीपत्ता हा खूपच हेल्दी असतो. त्यामुळे कढीपत्त्याची जी चटणी आहे ती नक्कीच तुम्ही तुमच्या डाएटमध्ये समाविष्ट करू शकता.